तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि नववी माळ आहे नवरात्रामधली आणि आमच्या साडूकडे चक्रपूजा आहे. तर आम्ही सहकुटुंब निघालो आहोत आता चक्रपूजेला. इकडे पेट्रोल भरलं आम्ही इंडियन ऑइलच्या पंपावरती आणि चांदवडपासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावरती सुतारखेडे गावाला जायचं आहे आपल्याला. तर चला निघूया आणि कशा पद्धतीने चक्रपूजा होते तिकडे. कदाचित आम्ही विहिरीमध्ये आंघोळ करणार आहे. आमचा प्रतीक दादा खूप एक्सायटेड आहे विहिरीमध्ये आंघोळ करायला. तर सोबत आहे आपल्या HF deluxe आणि विथ फॅमिली. काल आपण नाशिकला गेलो होतो आणि आज चाललो आहे आपण सुतारखेड्याला. तर चला निघूयात. आणि लोकेशन बघू शकता तुम्ही, चांदवड तालुक्यातील हरणूल गाव आहे समोर आणि इकडे आहे सुतारखेडा गाव. आणि आम्ही चाललो आहे प्रतीक आणि पूर्वाच्या मावशीकडे चक्रपूजेसाठी. तर चला आमच्यासोबत तुम्ही बघा चक्रपूजा कशी होते. जायचं का?
हो, म्हणायला 10 किलोमीटर अंतरावर आहे फक्त घर.
बरं, प्रीतीचं असं म्हणणं आहे की फक्त 10 किलोमीटर इकडे चांदवड आहे आणि आम्ही मागच्या चक्रपूजेला आलो होतो 2024ला.
उशीर आलो होतो त्या.
उशीर आलो होतो. हां.
8 वाजेला आलेलो.
त्यांच्या घराजवळ असं एक छोटा तलाव आहे, एकदम नयनरम्य असं दृश्य आहे. आणि इकडे समोर त्यांचा मळा आहे, ते बंगला बांधला आहे तिकडे. तर आपण चाललोय आता तिकडे. चला व्हिडिओ पूर्ण बघा.
कोण मोठं सांग थांब. कोण उंच सांग. नीट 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 एवढं लागत आहे,
दोन दोन दाद्या.
आपलं काढा ना.
आता मला सांगू तर दे. तर मित्रांनो, आपण आता इकडे निकम वस्तीवर पोचलो आहे आणि बालगोपाळांनी आपल्याला घेरलेलं आहे. तर आपण त्यांची थोडी शाळा घेऊ. तुझं नाव सांग रे प्रतीक.
प्रतीक प्रकाश गुंजाळ.
नाव, तुझं नाव सांग.
आदेश बापू निकम.
भाऊ, तुझं नाव सांग.
शिवसमाधान निकम.
पूर्ण सांग.
शिवसमाधान निकम.
गुड. शिव, हात काढ रे एक मिनिट. तुझं नाव सांग.
तू काला.
तुमन काला आहे. तुझं नाव काय? तुमन काला.
हर्षद शरद निकम.
हर्षद बरं, भाऊ तुझं नाव सांग.
शरद निकम.
ओम गणेश निकम. आर्यन साईनाथ निकम.
परत सांग.
आर्यन साईनाथ निकम.
हां, चला इकडे या. तू राहिला का? सांग.
माझे नाव आयुष साईनाथ निकम.
परत सांग.
आयुष साईनाथ निकम.
हे सरकारी हसू. तुझा भाऊ काय करतोय आणि तू काय करतोय?
अय भैया.
जा ना, तू पण कर ना त्याच्यासारखं.
काय कुस्ती कोणा खेळायची ऐ?
हा, पानचट आहे यार. मला वाटलं लय काहीतरी विशेष. क्या बोलता काय, क्या बोलता. उडी मारून दाखव ना, जा ना, उडी मारून दाखव ना. तू काय लहानपणासारखं मागे लपू राहिला रे.
मग
बरं यार, इसमें कुछ दम नहीं है, ये सिर्फ इधर खड़ा रहता है.
नका हो, नका.
चला, उलट्या पुलट्या उड्या मारून दाखव त्याला.
मला.
वर बघ.
थांब रे. हो, तुझी बॉडी पाय, आई शपथ.
आई शपथ मामा गंपत.
ए बाजूला ना. अरे दादा, त्याला एक उडता गिअर लावायचा आहे.
आई शपथ.
हे बाजूला बाजूला. ए, अरे ते ए बाबा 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 बाबा, हे काय होतं? हे काय काय?
मोठे जंप येईल आता.
मोठा जंप बाजूला रे. कोणता ऑलिम्पिकचा जंप आहे बघू आपण. अरे ये कुछ तो गलत हो यार, कन्फ्युजन ही कन्फ्युजन आहे. चला कार्यकर्ते, विहिरीवर पोहायला जायचे आता. कुठं आहे रोप? तिकडे रोप आहे ना, हे रिकाम आहे ना.
ओ चाला.
हा, हे असं काहीतरी.
ओ चाला.
माय गण्याचा पोरेला अगोदर रे. अ बाबू.
लागला ना.
लागलं ना. फायनली आपण विहिरीजवळ आलेलो आहोत आणि कांद्याचा रोप जपा पोरींनो. चला आता विहिरीत पाण्याची काय परिस्थिती आहे बघूयात.
हे बघ.
हो वाव, मागच्या वर्षीपेक्षा जास्त पाणी आहे. पण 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 ना रे, तिकडची विहीर स्वच्छ आहे का? चला.
चाला ती परत.
ए, तुमच्या बाबांनी बोलवलं तुम्हाला.
कोणी?
मग तर तापलं मग.
निमगावान.
ओ इकडे चाल.
आणि चला. तुमच्या विहिरीवर जायला रस्ता कुठून सांगा.
ये करा ना असं.
पुढे चाल ना तू, असं पोरींसारखं माग काय चालतो, असं पुढे चाल ना.
येऊन चाल.
त्या पोरी माझ्या मागं चालल्या ना तू.
ओ आपण बघ फोटो काढून मग तिकडे जाऊ चाल.
फोटो काढू, व्हिडिओ काढू. तुमच्या दोन विहिरी आहेत. बरं, सोलर बिलर लावलं का?
हा लहान लावायचे.
लावायचंय. बरं,
मग हे बी प्यायचंच पाणी, इथूनच पाणी नाही त्यांचे.
मिळणार आहे का निधी? मिळणार आहे का पोहण्याचा? नाही तर फुकट आश्वासन देऊ नका.
ओ हे करा. ओ काड काय काय करायचं?
मी 5 मिनिटात आलो.
काढून द्यायच्या इथं फक्त काडक्या काढायच्या.
मग त्या विहिरीला अडचण काय आहे? त्या विहिरीला काय अडचण आहे?
याच्यावर चालायचं का?
याच्यात पण प्यायचं पाणी ना.
ओमच्या वर चालाय.
अय ओम विहीर कुठे तुमची?
ओमले मतलबी आहे, लगेच ते तोंड वाकडं केलं पाहिजे त्यांनी.
ओमच्या विहिरीत अर्धे झाडाचे.
हा ना.
हिच्यात पण प्यायचं चला तिच्यात.
बालगोपाळांचा जरा मूड ऑफ झालेला आहे.
अय तिकडून दे पप्पावर राहील ना.
मी एकाच मिनिटात आलो. नाही ते.
आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो,
थोडं तुम्ही पण बसा
आज्ञा.
इसरग्या हो, इसरग्या हो, इसरग्या हो, आज्ञा हो, आज्ञा हो.
बस बस बस.
इसरग्या हो,
खालचं बाबला पा.
इसरग्या हो,
ऐ, ऐ.
इसरग्या हो, इसरग्या हो.
तेवढं
आणि हे झालं का चौकून? हे पाच सहा फुलं आणि एवढी फुलं लावून दे बरं.
इसरग्या हो, इसरग्या हो.
तिच्या शेजारी बस.
एक मिनिट इकडे.
ते बनवेल हे खाली ठेवा ते.
भूषण इकडे इकडे.
आता निवेदन आणा पटकन.
मी बनवेल ते पुढे इकडे पुसून घ्या.
हा, पुढे.
हा.
हा, घे. हा, एक निवड ठेवा त्याच्यावर ते
उचला एक एक उचला.
इसरग्या हो,
खाली.
इसरग्या हो.
थांब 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 थांब.
सेंटरला ठेवा.
एक खोसाव त्याला हा?
हा, थांबा ना.
तेच खोसून घ्या आधी.
हा, कापूर
तुम्ही तूप नाही गरम केलं का? मॅडम गेलं सगळं टाकून द्या.
संतू, त्याच्यावर कापूर आहे. त्याच्यावर कापूर
तूप टाकावं.
हा, तीच आहे, तीच आहे, तीच आहे भाऊ.
हो.
तीच आहे.
आज्ञा हो.
इसरग्या हो.
11 एवढे.
मोजून घे आणि
नाही, जास्त झाला. 11 झाले, मधला धरून हिशोब मारा.
हा, म्हणलं जाऊन.
11 झाले का? बस झाले.
बरोबर करेल.
इसरग्या हो.
आज्ञा हो.
इसरग्या हो.
आज्ञा हो.
इसरग्या हो. इसरग्या हो. इसरग्या हो.
लांब पाहिजे.
इसरग्या हो.
थोडी लांब पाहिजे.
इसरग्या हो.
इसरग्या हो. नाना इकडे या.
आज्ञा हो.
इसरग्या हो.
अशी वर्कर काढी.
इसरग्या हो.
वर्कर.
इसरग्या हो.
आज्ञा हो.
इसरग्या हो.
आज्ञा हो.
इसरग्या हो.
आज्ञा हो.
इसरग्या हो.
आज्ञा हो.
इसरग्या
भवानी की जय.
जय ना पेट्रोल सर्व.
आपण दोन वाटी टाकले.
पेटून द्या आधी, मग टाकता.
हे टाकता येईल, कापूर जळून जाईल बस.
हो हो.
इकडे ये, ज्योती. इकडे जायचं. आणि मीठ सारखं.
आपण नाही जेवायचं.
आले आले आम्हाला जारमधून आणले का? अगं, जारमधून आणू पाणी. दिलं दिलं.
नको देऊ, ते सांगितलं नाही.
इकडे गेली मी पाणी आणायला.
पाणी इकडे होतं गाडीमध्ये.
मावला भजे नाही दिले रे. गुडघे काम नाही देते.
आता जेवणात धावपळ केली, गुडघे कसं काय काम देतील? जेवणातले धावपळ केली म्हणे मी.